जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज उत्सव व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवमय भजन संध्या व शिवजन्मोत्सव सोहळा भक्ती शक्ती चौकात पूर्वसंध्येला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अंबरनाथ पूर्व रायगड बिल्डिंग समोर वडवली विभाग येथील भक्ती शक्ती चौकात जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवर कीर्तनकार ह भ प राम महाराज फणसे, उद्योजक श्रीनिवास वाल्मिकी, केशवराव मोरे, माजी नगरसेवक परशुराम एगडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी दीप महिला भजनी मंडळ, रामकृष्ण महिला भजन मंडळ तसेच बाप्पा मोरया भजनी मंडळ यांनी सुश्राव्य स्वरात शिवभजन व शिवगायन सादर केले. तसेच शिवकालीन वेशभूषाधारी सहभागी मुलांना बक्षिसे देऊन कौतुक केले. संवाद फाउंडेशन व संवाद घे भरारी या संस्थेच्या महिला टीमने शिवकालीन वेशभूषेत शिवनृत्य सादर केले. सुवर्णा साळुंखे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेत शिवपाळणा गायन केले. अंबरनाथमध्ये भक्तिशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने शिवकालीन वेशभूषा, नृत्य, पोवाडे सादरीकरण करण्यात आले. विशेष म्हणजे शिवपाळणा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. अशा प्रकारे शिवजन्मोत्सव सोहळा यशस्वी आयोजनाचे हे दुसरे वर्ष असल्याचे माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांनी सांगितले. यावेळी भक्तिशक्ती चौक येथे शिवमय वातावरण निर्माण झाले होते. संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी समस्त शिवप्रेमी नागरिक, महिलांची विशेष उपस्थिती होती. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.